ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोमवारी 22 रोजी बोरगाव श्री अरिहंत संस्थेची वार्षिक सभा, चेअरमन अभिनंदन पाटील. कर्नाटक राज्यासह महाराष्ट्र राज्यात सहकार क्षेत्रात नावलौकिक मिळवत असलेल्या बोरगाव श्री अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची सोमवारी 22 सप्टेंबर रोजी 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा अरिहंत सभागृह येथे आयोजित केली असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अभिनंदन पाटील यांनी दिली.
ते पुढे म्हणाले, सहकार महर्षी दिवंगत रावसाहेब पाटील यांनी स्थापन केलेल्या अरिहंत संस्थेने सहकार क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रालाही प्राधान्य दिलं आहे. कर्नाटकसह महाराष्ट्र राज्यातील अरिहंत संस्था कार्यरत आहे. वर्षपूर्ती संस्थेनं केलेली प्रगती, झालेले कामकाज यासह विविध विषयांवर चर्चा होण्यासाठी वार्षिक सभेचं आयोजन केलं जातं. यावर्षी सोमवारी 22 रोजी अरिहंत सभागृहात संस्थेची वार्षिक सभेचं आयोजन केलं आहे. विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्व शाखेचे संचालकांसह पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व सभासदांनी या सभेस उपस्थित राहावे असे आवाहन शेवटी अभिनंदन पाटील यांनी केलं. याप्रसंगी युवा नेते उत्तम पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष सतीश पाटील, CEO Ashok Bankapure उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, बोरगाव.